नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पिरबावड्यामध्ये आलेलो आहे. पाहू शकता आपण, खूप अशी मोठी दावण इथं लागलेली आहे आणि या जोडीबद्दल आपल्याला शेट माहिती देणार आहेत. तर शेट, किती किती दात आहे?
हे करदात करू राहिले.
दोन्ही पण करदात करू राहिले.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
सगळ्या कामाला चालू आहे शेती.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांच्या पण?
यांची आपण 81 ठेवले, 75ला देऊन टाकू.
81,000 रुपये किंमत आहे, 75,000ला आपल्या सबस्क्रायबरांना भेटणार आहे. तर काही कमी जास्त शेट त्याच्यात?
करून टाकू 2-3 हजार.
62ला भेटणार आहे आपल्या सबस्क्रायबरांना. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या.
62,000ला फायनल देऊन टाकू. 75ते सगळे बोलायचे.
62ला देणार आहे.
62,000ला देऊन टाकू.
शेटचा नंबर आणि पत्ता देऊन द्या.
मोबाईल नंबर 7499762576.
मित्रांनो, ते जोडीबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे व्हाईट कलरमध्ये. तर शेट, हे किती किती दात आहे?
हे सहा सहा दात आहे.
सहा सहा दात वासरे आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
गाडीला वापरायला सगळं काम चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणते जास्त शेट आहे?
हे शेरे.
शेरे आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे शेरी. तर शेट, यांची काय किंमत ठेवली आपण?
तर हे आपण वासरं दिले.
विकली काय जोडी?
हा.
किती विकली तरी?
हे 61,000ला दिले आपण.
61,000ला जोडी विकलेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर या वासराबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहे. सिंगल वासरा आहे. तर शेट, किती दात आहे?
हे चार दात वासरू आहे.
चार दात वासरू आहे. पाहू शकता तुम्ही. कोणतं आहे शेट, कोणते जास्त आहे?
हे आळीचं वासरू आहे.
आडूचा आहे, लाल कंधारमधला. पाहू शकता आपण. तर शेट, काय किंमत ठेवली याच्यात?
याची आपण 30,000 ठेवले, 25,000ला फायनल देणे.
25,000ला फायनल देणे.
हो.
आणि शेट, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली वासरं उपलब्ध आहे. तर मागून दाखवून दे.
एकदम गरीब वासरू आहे, मारत नाही काही नाही, एकदम गरम लई आहे पण.
कामाला लय गरम आहे. तर धन्यवाद. तर मित्रांनो, तर शेट आपल्याला या सिंगल बैलबद्दल पण आता माहिती देणार आहे. तर शेट, किती दात आहे?
हे करदात करू राहिले.
हे करदात करू राहिला.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे.
गरीब एकदम, मारत नाही काही नाही, एकदम गरीब वासरू आहे.
कोणतं जास्त आहे?
हे गावरान आहे.
गावरान आहे. पाहू शकता तुम्ही, गावरान बैल आहे. पाहू शकता तुम्ही, खूप असं चांगलं बैल आहे. तर शेट, काय किंमत ठेवली याची आपण?
याची आपण 55 ठेवले, 51 55 बोलते आपण. फायनल आपल्याला 41,000ला वासरू देणे.
41,000ला वासरू भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप असं चांगला वासरू आहे. मागून दाखवून द्या.
एकदम गरीब आहे, बैल एकदम देऊ शकता तुम्ही. मारत नाही काही नाही, एकदम गरीब बैल आहे.
तर धन्यवाद.